Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
लोकमंगलच्या विवाह सोहळ्यात श्रीराम हनुमानाने वेधले लक्ष, 52 जोडप्याच्या बांधल्या रेशीमगाठी, पालकमंत्री चंद्रकांत पाटलांनी केले कन्यादान. लोकमंगल फाउंडेशनच्या वतीने आयोजित सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्यातील 52 नव दाम्पत्यांना उच्च व तंत्र शिक्षण, वस्त्रोद्योग व संसदीय कार्यमंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी खासदार जयसिद्धेश्वर स्वामी, आमदार सुभाष देशमुख, आमदार सचिन कल्याणशेट्टी, रोहन देशमुख, काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी, माजी मंत्री लक्ष्मण ढोबळे, शिवपुत्र सरवाडकर महाराज, हरिभक्त सुधाकर महाराज इंगळे, बसवशास्त्री हिरेमठ महाराज, मोहन डांगरे, बाळासाहेब यादव यांच्यासह जिल्ह्यातील सर्व संत मंडळी उपस्थित होते. प्रारंभी आमदार सुभाष देशमुख यांनी लोकमंगल फाउंडेशनच्या विविध कामाची माहिती दिली. मागील 18 वर्षापासून सामुदायिक विवाह सोहळा घेतला जात असून आजपर्यंत 40 सोहळ्यातून 3075 जोडप्याचे विवाह केले असल्याचे सांगत यंदा येत्या 22 जानेवारी रोजी अयोध्येतील श्रीराम मंदिरातील मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा सणाप्रमाणे साजरा करा असे आवाहन केले. प्रारंभी 52 जोडप्याचा अक्षता सोहळा झाला. त्यानंतर कन्यादान करण्यात आले.
लोकमंगल समूहाच्या वतीनं गेल्या 18 वर्षापासून हा विवाह सोहळा करत आहे. आज हा 40वा विवाह सोहळा आहे. यामध्ये जवळपास 3075 वधूवरांचं लग्न आत्तापर्यंत झालेलं आहे. लग्न करून सोडत नाही, तर त्यांना त्यांच्या त्यांच्या योग्यतेप्रमाणे समूहामध्ये नोकऱ्या देण्याचा प्रयत्न करतोय. त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहावं म्हणून अर्थसहाय्य देऊन व्यवसाय करण्यासाठी प्रवृत्त करतोय. जुने व्यवसाय असतील तर त्यांना व्यवसायासाठी सुद्धा मदत करतोय. दोघांमध्ये भांडण लागून नये, समुपदेशन करून ते भांडण मिटवण्याचा सुद्धा आटोकाट प्रयत्न आपण करतोय. मला असं वाटतं की मी खरं वधूवर आणि त्यांच्या मातापित्यांचं मी मनापासून आभार मानतो, कारण आम्हाला ह्या लोकांची सेवा करण्याची संधी या निमित्तानं दिलेली आहे. त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार. आपण सर्वांनी या कामाला खूप मोठी प्रसिद्धी दिली. पत्रकार मंडळीचं सुद्धा मी मनापासून आभार. जे जे वऱ्हाडी मंडळी या ठिकाणी आशीर्वाद द्यायला आले त्यांचंही मनापासून आभार. अनेक साधुसंत या ठिकाणी दरवर्षी येत असतात, या वधूवरांना आशीर्वाद देत असतात, त्यांचंही मी मनापासून आभार. सर्वांचं मनापासून आभार. धन्यवाद.